नमस्कार, PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ पाहून समजलंच असेल आजची रेसिपी काय आहे ते. आज आपण इथे बनवला आहे अतिशय चमचमीत चटपटीत असा वांग्याचा रस्सा. आपण masala vanga, खारं वांग किंवा सुक्कं वांग असं नेहमीच बनवतो, परंतु या पद्धतीने एकदा vangyachi rassa bhaji नक्की बनवून पहा. अतिशय चवदार लागते. तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता, तेवढीच चवदार लागते. ही vangyachi rassa bhaji जेवढी चवदार लागते तेवढीच ती बनवायलाही सोपी आहे. चला तर मग पाहूयात ही रस्सा भाजी कशी बनवायची. इथे ही रस्सा भाजी बनवण्यासाठी इथे आपण चार वांगी घेतली आहेत. फक्त लक्षात ठेवायचं आहे वांगी आपल्याला ताजीच घ्यायची आहेत, कारण वांगी शिळी झाली किंवा फ्रीजमध्ये आपण ठेवून नंतर वापरली तर त्याच्या चवीवर परिणाम होतो. जेवढी आपण ताजी वांगी घेऊ तेवढी वांग्याची चव भाजीमध्ये एकदम छान उतरते. इथे मसाल्यासाठी आपण दोन मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, घरगुती काळं तिखट घेतलं आहे दोन चमचे, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे. वाटणासाठी इथं घेतले आहेत दहा ते बारा लसूण पाकळ्या, दोन हिरवी मिरची, एक इंच आलं आणि बारीक कापलेलं खोबरं अर्धी वाटी घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. प्रथम आपल्याला आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि खोबरं पाणी न घालता या पद्धतीने एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. या भाजीसाठी आपल्याला शेंगदाण्याचा कूटही जास्त बारीक पावडर न करता थोडासा जाडसर वाटलेलाच घ्यायचा आहे. प्रथम आपल्याला शेंगदाण्याचा कूट, काळं तिखट, चवीनुसार मीठ आणि हळद घेतली आहे, ते एकत्र करून घ्यायचे आणि त्याच्यामध्येच जे आपण वाटण केलेलं आहे आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरचं तेही घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पाणी न घालता दोन चमचे कच्चं तेल घालून घ्यायचे आणि हे एकत्र हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचे. हा सर्व मसाला आपल्याला एकत्र मिक्स करून वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. या पद्धतीने हा सर्व मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. फोडणी देण्यासाठी इथे एका कढईमध्ये अर्धी वाटी तेल घेतलं आहे. तेल तापल्यानंतर याच्यामध्ये जिरे आणि मोहरीची आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे आणि कढीपत्ताही घालायचा आहे. नंतर याच्यामध्ये ही मसाला भरलेली वांगी घालून घ्यायचे. नंतर मंद आचेवर तेलात आपल्याला हे दोन मिनिटांसाठी असे परतून घ्यायचेत आणि नंतर याच्यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. जास्त वेळ ठेवायचं नाही, अगदी दोनच मिनिट आपल्याला झाकण ठेवायचे आणि नंतर झाकण काढून पुन्हा एक मिनिटांसाठी परतून घ्यायचे आणि आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे.
जास्त वेळ जर परतलं तर मसाला करपतो आणि त्याची चवही बिघडते, त्यामुळे आपल्याला अगदी दोन मिनिटांसाठीच परतून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण एक ग्लास गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात रस्सा बनवायचा आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी घालू शकता. हा रस्सा जास्त घट्टही बनवायचा नाही आहे किंवा जादा पातळही बनवायचा नाही आहे. इथं कढीपत्ता घालायचा राहिलेला मी आत्ता घातला आहे. तुम्हाला आवडत नसल्यास नाही घातला तरीही चालेल. पाच मिनिट भाजी चांगली उकळून घ्यायची आहे आणि नंतर दहा मिनिटांसाठी त्याच्यावर झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहे. दहा मिनिटात वांगी एकदम परफेक्ट शिजली जातात. वांग्यांचा जास्त गाळ झाल्यानंतरही vangyachi bhaji खायला मजा येत नाही, त्यामुळे वांगी आपल्याला परफेक्ट प्रमाणात शिजवून घ्यायची आहेत. दहा मिनिट झाली आहेत, तुम्ही पाहू शकता भाजीला छान तरीही आली आहे आणि आपली वांगीही एकदम योग्य शिजली आहेत. वांग्याचे देठ आपल्याला चेक करून समजू शकतं वांगी शिजलेत की नाही ते. आणि वांग्याची भाजी बनवताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, वांगी आपल्याला एकदम गाळ होईपर्यंत शिजवायची नाही आहेत, थोडीशी कच्चीच ठेवायची आहेत, तेव्हाच वांग्याची एकदम छान अशी चव लागते. अशा प्रकारे आपली अतिशय झटपट बनणारी आणि चटकदार अशी वांग्याची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटत राहील.